न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा आजपासून महसूल कर्मचारी बेमुदत संपावर धुळ्यात जोरदार निदर्शने महसूल विभागात चाळीस टक्के पदे रिक्त आहेत लोकसंख्येनुसार नवीन आकृतीबंध तयार करावा यासाठी आदी मागण्यांसाठी धुळ्यात महसूल कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे आजपासून बेमुदत कामंत आंदोलन पुकारलंय धुळे शहरातील जेल रोड येथे सर्व महसूल कर्मचारी बेमुदत आंदोलन करत आहेत महसूल कर्मचारी संघटनेनं वेळोवेळी राज्य शासनाला निवेदन देऊन महसूल विभागातील रिक्त पदे भरावेत लोकसंख्येनुसार नवीन आकृतीबंध तयार करावा पदोन्नती पदाचं नामांतरण वैद्यकीय बिले आदी मागण्यांकडे लक्ष वेधलं होतं आजपासून महसूल कर्मचारी बेमुदत संपावर गेल्यामुळे अनेक शासकीय कामही ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे महसूल कर्मचारी संघटना चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना कोतवाल संघटना हो महाराष्ट्र राज्य महसूल संघटना कर्मचारी यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यामधील सर्व महसूल कर्मचारी एकूण दोनशे अठ्ठावीस कर्मचारी आजच्या या संपा संपामध्ये सहभागी झालेले आहेत तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या महसूल विभागाचा आकृती बंद दोन हजार सहा नंतर लागू झालेला नाही तो दहा वर्षानंतर लागू होणे अपेक्षित होते परंतु तो आता शासनाने लागू करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे त्याचप्रमाणे महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे जो आहे तो वाढविण्यात यावा तो चोवीसशे करण्यात यावा नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे त्रेचाळीसशे वरून अठ्ठेचाळीसशे असा करण्यात यावा पुरवठा विभागातील सरळ सेवेने शासनाने पद भरण्याचा घाट घातलेला आहे ती पदं न भरता महसूल विभागामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना पदोन्नती दिल्यानंतरच महसूल विभागातील जी रिक्त पदे आहेत ती भरण्यात यावीत अशा आमच्या या प्रमुख मागण्या आहेत तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्या यांना शिपाई पदामध्ये देण्यात यावी पदोन्नती देण्यात यावी लिपिक पदामध्ये देण्यात यावी कोतवाल जे कर्मचारी आहेत त्या कोतवाल कर्मचाऱ्यांना शिपाई संवर्गामध्ये पदोन्नती देण्यात यावी अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्यासाठी आज आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे